shahada शहरात विश्व आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध आदिवासी संघटनांच्या सहभागाने याहा मोगी माता, वीर एकलव्य, तंट्या मामा भिल आदी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात झाली. गांधी पुतळा, नगरपालिका गोल फिरून ही भव्य रॅली बिरसा मुंडा चौकात संपन्न झाली. कार्यक्रमात आमदार राजेश पाडवी यांनी बिरसा मुंडा यांचे भव्य स्मारक उभारण्याची ग्वाही देत आदिवासी संस्कृती जपण्याचे आवाहन केले. नवनाथ मित्र मंडळ, बजरंग ग्रुप, शबरीमाता संघटना आदींच्या वतीने भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा मोठ्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि विश्वामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी आज आदिवासी गौरव दिवस अतिशय उत्साहात साजरा होतोय. त्याच माध्यमातून आपण देखील या ठिकाणी आज शहाद्याला या क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा चौकात आपण या ठिकाणी साजरा करतोय. तर ह्याच्या मागची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो इथल्या चौकाबद्दल. 3 वर्षापूर्वी सुनील सुळे आणि त्यांची कॉलनीतले कोरोना काळामध्ये कॉलनीतले सर्व लोक माझ्याकडे आले आणि ह्या चौकाला आपण त्या ठिकाणी बिरसा मुंडा चौक हे नाव द्यायचं असं ठरवलं. त्यांनी मला निवेदन दिलं. त्यांच्या पुढाकाराने, खास करून सुनीलच्या पुढाकाराने आणि त्या कॉलनीतल्या सर्व आपल्या आदिवासी बांधवांच्या पुढाकाराने मग आम्ही ठरवलं की ह्या ठिकाणी आपल्याला बिरसा मुंडा चौक म्हणून त्या ठिकाणी नावही द्यायचं आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांची चांगली एक त्या ठिकाणी स्मारक उभारायचं असं आपण ठरवलं. आज त्याला हळूहळू आपण प्रगतीपथावर आहोत. तेव्हा फक्त बोर्ड होता या ठिकाणी, आता थोडी जागा आपण व्यापली आहे. बरोबर आहे, जागा व्यापली. जाग्यामध्ये निश्चितच ज्या पद्धतीने आपण तळोद्याला एक स्मारक केलं आहे, जे संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात खानदेशमध्ये असं कुठेही कायदेशीर स्मारक नाही, असं छान असं सुंदरसं असं स्मारक आपण तळोद्याला उभारलं आहे. तशाच पद्धतीचं स्मारक आपण या ठिकाणी देखील उभारणार आहोत. सुनीलशी माझं एक महिन्यापासून बोलणं सुरू आहे ह्या संदर्भात. आम्ही जागा इथं ह्या मालकाशी विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची जागा देण्यास नाकारलं. मग ही जागा जी आहे ते MSRDCची आहे, तर त्यांच्याकडून काही परवानगी घेऊन आपल्याला थोडी जागा मिळाली तर आपण ह्या ठिकाणी नक्कीच हे जी खालची ड्रेनेज आपण पूल बांधून देखील आम्ही पाईप आता टाकायची व्यवस्था केली आहे. सुनील बोलत आपण पाईप टाकून तो टाकून दे, म्हणून ठीक आहे पाईप टाकून द्या, म्हणून तीही व्यवस्था आपण केली आहे. असं हळूहळू प्रगतीने आपण या ठिकाणी एक दिवस नक्कीच एक चांगलं जिल्ह्यातलं सर्वात मोठं आणि चांगलं असं स्मारक आपण भगवान बिरसा मुंडांचं उभारू.
आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. नक्कीच आपण शासन दरबारी मी आहे उभा, त्या ठिकाणी कायदेशीर परवानग्या जे असतील ते मी आणेन. आपलं इथलं सहकार्य अपेक्षित आहे आणि नक्कीच आपण ह्या ठिकाणी चांगलं असं. तर आता ह्या चौकाचं नावच आपण त्या ठिकाणी मी नगरपालिकेच्या सीओना देखील सांगितलं की ह्या चौकाचं नाव तुम्ही कागदोपत्री भगवान बिरसा मुंडा चौक म्हणून घेऊन टाका. असं पत्रही आपण दिलेलं आहे. तर ह्याचं नाव तर पडलेलंच आहे, आता फक्त स्मारक उभं राहायचं बाकी आहे, तर तेही आपल्या माध्यमातून सर्वांच्या माध्यमातून होईल. आजच्या या आदिवासी गौरव दिनानिमित्त सर्व उपस्थित माता बंधू भगिनींना त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. असं.
Bureau report, NDT news.